नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
लाडकी बहीण योजनेबाबत अफवांवर विश्वास ठेवू नका, काय म्हणाले आदिती तटकरे? मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तिला मोठा प्रतिसादही मिळालेला आहे. या योजनेत दोन कोटीहून अधिक अर्ज आले असून दीड कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये थेट जमा होत आहेत. आतापर्यंत पाच हप्ते या योजनेत मिळालेले आहेत. या योजनेतील निकष बदलणार अशा बातम्या सोशल मीडियावर पसरल्या आहेत. याबाबत आमदार आदिती तटकरे यांनी खुलासा केलाय. लोकांनी कोणत्याही गोफ अफवांवरती विश्वास ठेवू नये. या योजनेचे निकष बदलणार नाही. तशा पद्धतीचे कोणतेही लेखी आदेश किंवा शासन निर्णय घेतला नसल्याचं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. ही योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुरूच राहणार असल्याचं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय.
अ, समाज माध्यमांवरती अफवा अफवा पसरवल्या जात आहेत. काल आपण ट्विट देखील केलं, काय एकंदरीत सांगा?
नाही, काही अफवांवर विश्वास ठेवण्याची गरज नाही आहे. कुठल्याही लेखी पद्धतीच्या सूचना, कुठल्याही लेखी पद्धतीचे आदेश, सर्क्युलर, शासन निर्णय मध्ये काही बदल, निकषांमध्ये बदल काही विभागांनी काढलेले नाही आहेत. विनाकारण माध्यमांच्या कडून काही अफवा पसरवल्या जात आहेत. लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांनी अजिबातही त्या संदर्भामध्ये कुठलीही मनामध्ये शंका ठेवू नये. लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने सर्व माता भगिनींसाठी काढलेली आहे आणि ती पुढेही अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहणार आहे.
शरद पवार साहेबांचा वाढदिवस आहे, काय सांगाल, कशा शुभेच्छा आमच्या?
हम्म. मी देशाचे लोकप्रिय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते. त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि त्याचबरोबर गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून एक सामाजिक जीवनामध्ये देशासाठी आणि राज्यासाठी असणारा त्यांचा जो एकंदर म्हणजे सहभाग आहे किंवा त्यांचं योगदान आहे, हे निश्चितपणाने सर्व राजकारण्यांसाठी, लोकप्रतिनिधींसाठी प्रेरणादायी आहे. अशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जनता असेल, देशाचे काही लोकहिताचे निर्णय असतील, त्यामध्ये त्यांचा सहभाग हा तर राहणारच आहे. पण आम्हा सर्वांच्या वतीने त्यांच्या दीर्घ आयुष्याच्या मनापासूनच्या प्रार्थना.